बातमी पावसासंदर्भातील. वर्ध्यामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली आहे. वादळी वाऱ्यामुळे घरांचे छप्पर देखील उडाल्याचा प्रकार ह्या ठिकाणी पाहायला मिळतोय. वर्ध्यात बहुप्रतीक्षेनंतर शहरासह परिसरामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये दामिनी गर्जनेसह पाऊस कोसळलाय आणि याच पावसादरम्यान काही ठिकाणी घराची छप्पर उडालेली आहेत. समुद्रपूर तालुक्यामध्ये सोमवारी दुपारी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस कोसळला आणि Wardha तालुक्यातील सोनपेठ या ठिकाणी वीज पडून 2 म्हशी ठार झाल्याची बातमी देखील समोर येते. पशुपालकांचं यामुळे मोठं नुकसान झालंय. तर वर्ध्यामधील ही दृश्य आपण पाहतोय. पावसामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. घरांचे छप्पर उडालेले आहेत, तर पशुपालकांचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे. मुसळधार पाऊस वर्ध्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय आणि यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचल्याच्या घटना पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडे घरांचे छप्पर उडालेली आहेत, पशुपालकांचं नुकसान झालेलं आहे. 2 म्हशी ह्या पावसामुळे दगावलेल्या आहेत आणि त्यामुळे पशुपालकांचं देखील अतोनात नुकसान ह्या मुसळधार पावसामुळे झालंय.